अंतापूर श्री संत तुकाराम महाराज बीज त्रिशतकोत्तर महोत्सव आणि ज्ञानेश्वरी पारायण सुवर्ण महोत्सवाचा भक्तिमय सोहळा. श्री क्षेत्र अंतापूर, तालुका सटाणा येथे भक्तिरसात न्हालेल्या वातावरणात श्री संत तुकाराम महाराज बीज त्रिशतकोत्तर महोत्सव आणि श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सुवर्ण महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. तब्बल 49 वर्षापासून अखंड चालत आलेला हा सोहळा यंदा सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करत असल्याने ग्रामस्थ व भजनी मंडळींनी विशेष भक्तिभावाने हा उत्सव साजरा केला. हरिभक्त परायण परमपूज्य माननीय माऊली गुरुजी जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने आणि हरिभक्त परायण भक्तिमती यशोदा अक्का जायखेडा यांच्या प्रेरणेने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या पवित्र सोहळ्यात हरिभक्त परायण परमपूज्य शांतिसागर जयराम बाबा यांचा तुळाभार सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ वाटप सोहळाही संपन्न झाला. या पवित्र कार्यात अनेक भक्तगण सहभागी झाले होते. संत सावता भजनी मंडळ अंतापूर व ग्रामस्थांनी भजन, कीर्तन व प्रवचनांच्या माध्यमातून या सोहळ्याला अधिक भक्तिमय आणि भावनिक रंगत आणली. श्री ज्ञानेश्वरी हा आध्यात्मिक प्रकाश आहे, जो समाजाला अंधारातून प्रकाशाकडे नेतो. गेल्या 50 वर्षापासून अखंड चालत आलेल्या या ज्ञानयज्ञात सहभागी होण्याचे भाग्य लाभणे ही संतांच्या चरणी खऱ्या अर्थाने सेवा ठरते. प्रतिनिधी अनिल मोहिते.